अंतःकरणात विलीन झाले लढवय्या नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांना अखेरचा निरोप. राहुरी मतदारसंघाचे भाजप आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज सकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. वयाच्या 66व्या वर्षी त्यांचं अकाली निधन झाल्यानं जिल्हाभरात हळहळ व्यक्त होतीये. सायंकाळी त्यांच्या बुऱ्हाणनगर येथील निवासस्थानाजवळ त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारावेळी वातावरण शोकाकुल झालं होतं. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी सकाळपासूनच नागरिक, कार्यकर्ते, शेतकरी, व्यापारी तसेच विविध पक्षांचे नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सभापती राम शिंदे, पालकमंत्री आणि जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्ह्यातील अनेक आमदार, खासदार आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनीच शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या निधनाला मोठी हानी म्हटलंय. शिवाजीराव कर्डिले यांनी नेहमीच जनतेच्या प्रश्नांसाठी लढा दिला. कृषक आणि ग्रामीण भागातील समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
बाहेर निघायला माणसाला. बाबा तिकडून यायचंय साहेब, तिकडून साहेब, तिकडून. सगळे चपला बाहेर घ्या सगळे.
गडबड गोंधळ करू नका, सगळ्यांचं अंत्यदर्शन होणार आहे. पोलीस प्रशासनाने सूचना केल्या त्याप्रमाणे यायचं त्या उजव्या हाताच्या बॅरिकेड मधून. प्रशासनाला विनंती आहे, जमलेले सर्व कार्यकर्ते आता बाहेर घ्या. पोलीस प्रशासनाला
हे तिकडून बाहेर निघाला. हे बेटा, तिकडून गावाला पलीकडून येते. तुम्ही इकडून या. संपतराव तिथे सरका बाजूला, संपतराव सरका बाजूला. घेऊन बाहेर, हे बाहेर चला बेटा सगळे. पाठीमागे, पाठीमागे. चला, सगळ्यांना येऊ द्या. हे आता तिकडून सोडा.
चला, येऊ द्या.
हे दादा, हे भाऊ, हे भाऊ, शूटिंग बाजूला होणार.
चला चला, तुम्ही सगळ्या लोकांना बाजूला घ्या.
एवढे दोन चार दोन. दीपक, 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 एवढं झालं की जाऊ दे बाहेर. नाही बाबा,
सर्वांना विनंतीपूर्वक सूचना आहे, बाहेर काढा.
हा मंडप मोकळा करा, इथं त्रास होतोय, हवा यायला जागा नाही अशी परिस्थिती आहे.
शेतकरी होते, कामगार होते, कष्टकरी होते, या सर्वांच्या खरं आधारवड आज या ठिकाणी निखळलेला आहे. आणि एका बाजूने या सर्वसामान्य नागरिकांच्या अंत्यदर्शनाची व्यवस्था पोलीस प्रशासनानं करून द्यावी. आमदार मोनिकाताई रातोळे या सुद्धा या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी उपस्थित आहेत. अंत्यदर्शनासाठी आलेले आहेत आमदार अमोलजी साहेब, आमदार विठ्ठलरावजी लंके साहेब.
चला थोडं मागे चला, चला तुम्ही मागे, थोडी हवा येईल त्यांना, तुम्ही चला थोडं खाली चला.
ठिकाणी अश्रू अनावर होत आहे की आपल्या या नेत्याला अंत्यदर्शन होताना अनेकांना अश्रू या ठिकाणी अनावर होत आहे. दुःखद अंतःकरणाने.
माजी मंत्री आदरणीय म्हस्के साहेब, माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब, आमदार शरदजी सोनवणे साहेब, आमदार काशीनाथजी दाते सर, आमदार विठ्ठलरावजी लंघे साहेब, सर्वांचे लाडके नेते, त्यांना कर्डिले साहेबांना अखेरचा दंडवत, अखेरचा निरोप देण्यासाठी शोकाकुल बंधू भगिनी आपण सर्वजण जमलात. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब, फुले पाटील, भाऊसाहेबजी कांबळे, शेतकऱ्यांचे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रांताधिकारी सोमनाथजी घारगे साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांना विनंती करतो आपण पुष्पचक्र अर्पण करावे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब, यानंतर सूत्र पुन्हा एकदा राखीव पोलीस उपनिरीक्षक विजय.
एक सलाम फोन.
पेशकार वीरवार पेशकार वीरवार पेशकार खाली कर पंजाब चुस्त शौकत अंतिम को सलामी देगी। सलामी चुस्त।
आमदार, जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन आणि राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांना अखेरचा निरोप देण्यासाठी अतिशय दुःखद अंतःकरणाने उपस्थित असलेला शोक.
अतिशय धक्कादायक अशा प्रकारची बातमी आज सकाळी मला समजली. मी बिहारमध्ये होतो आणि आमदार संग्राम जगताप यांचा सकाळी सकाळी मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मॅसिव्ह अटॅक आला आहे आणि ते सिरियस आहे. आणि त्यानंतर डॉक्टरशी बोलणं आल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की रिव्हायवलचा प्रयत्न झाला आहे, पण रिव्हायवल होईल असं वाटत नाही. त्यामुळे ती खरोखर आमच्या सगळ्यांकरताच अतिशय धक्कादायक अशा प्रकारची बातमी होती. आत्ताच ज्यावेळी अमितभाई माननीय गृहमंत्री आले होते त्यावेळेस त्यांची भेट झाली. त्यांना मागच्या काळात थोडा कमरेचा त्रास झाला होता, ऑपरेशनही झालं होतं, पण त्यातनं ते अगदी नीट रिकव्हर होत होते. त्यामुळे असं काही वाटलं नाही की अशा प्रकारे असा अचानक ते आमच्यातनं जातील. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अगदी जमिनीशी जुडलेलं अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि ग्रामीण भाग, तिथलं अर्थकारण, सहकार, शेती या सगळ्यांची प्रचंड जाण असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं आणि सामान्य माणसाच्या सुखदुःखात त्याच्यासोबत राहणारे शिवाजीराव होते. आणि विशेषतः त्यांचं इतकं प्रचंड फिरणं होतं, इतका मोठा जनसंपर्क होता आणि विचारांची स्पष्टता होती, थेट बोलायचे पण मनातनं लोकांवर प्रेम देखील करायचे. त्यामुळे मला असं वाटतं की एक जनतेचा माणूस या जिल्ह्यातला हा आपल्यातनं अचानक निघून गेलाय. त्यांच्या कुटुंबावर तर हा आघात आहेच, पण भाजपा परिवार किंवा सगळे त्यांचे मतदार किंवा मतदारसंघातील सगळे नागरिक या सगळ्यांवरच एक प्रकारचा आघात आहे. मी आता त्यांच्या घरी चाललेलो आहे, कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन त्या ठिकाणी करतोय, पण कुठल्याही सांत्वनाने मला असं वाटतं की ही पोकळी भरून निघणं फार कठीण आहे. त्यामुळे मी आज त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
ग्रामीण भागातील, ग्रामीण मातीतील एखादा नेता ज्यावेळेस असा अचानक जातो, काय पक्षाला त्याची हानी होते आणि कशातून कशा पद्धतीने त्यातून?
ही मोठीच हानी असते, कारण हे नेतृत्व काही एका दिवसात तयार झालेलं नेतृत्व नसतं. हे मातीतून ताऊन सुलाखून तयार झालेलं नेतृत्व असतं, चार फटके खाऊन तयार झालेलं नेतृत्व असतं, जय पराजय समजून घेणारं नेतृत्व असतं. आणि त्यामुळे एक प्रकारे अशा प्रकारचं जे नेतृत्व आपल्यातनं चाललं जातं त्यावेळेस निश्चित असं नेतृत्व तयार होण्याकरता जो काही कालावधी लागतो तो फार मोठा असतो. म्हणूनच ही पोकळी आपल्याला जाणवते.
आज मी अत्यंत अत्यंत मनापासून, हृदयापासून दुःखी अशा कारणाने इथे आलेली आहे. या घरात अनेक वेळा मी मुक्काम केलेला आहे. कर्डिले साहेबांनी लेकीसारखं प्रेम आमच्यावर केलं, मुंडे साहेबांवर एखाद्या भावासारखं प्रेम केलं. अगदी 3-4 दिवसापूर्वीच आम्ही भेटलो. नेहमी हसणं, बोलणं, मस्करी मजाक करायचे, हसत राहायचे. आज कर्डिले साहेबांचा चेहरा डोळ्यासमोरून जात नाही. त्यांना मी आदरांजली वाहते. माझ्या पित्यालाही मी असंच चालता फिरता असताना गमावलेलं आहे. त्यांच्या परिवाराचं दुःख मी समजू शकते. त्यांच्या परिवाराच्या बरोबर त्यांना जसं अपेक्षित आहे तसं खंबीरपणे उभं राहू, एवढं वचन कर्डिले साहेबांच्या आत्म्याला या निमित्ताने मी देते.
स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब, आमदार आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, हे खरं तर अचानक जाण्यानं मतदारसंघावर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यावर आणि राज्यावरती शोककळा पसरलेली आहे. अतिशय चांगलं, उंच, सर्वांना लोकांमुख असलेलं हे व्यक्तिमत्व. स्वयंकर्तृत्वावरती 6 वेळा ते आमदार राहिले, मंत्री राहिले आणि स्वतःच्या कामाचा ठसा आणि जनतेच्या मनातील आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी भूमिका पार पाडत असताना कोणत्या पक्ष महत्वाचा नसून लोक महत्वाची आहे अशी भूमिका घेऊन 6 वेळा त्यांनी विधानसभेमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघात प्रतिनिधित्व केलं. जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी गोरगरीब, वंचित आणि शोषित शेतकऱ्यांचे, अल्पभूधारकांचे प्रश्न प्राधान्याने मांडत एक वेगळी ओळख देखील निर्माण केली. असं एक हसतमुख चांगलं व्यक्तिमत्व आणि स्वतःला सिद्ध करत कुठलीही पार्श्वभूमी नसताना अहिल्यानगर जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये 6 वेळा लोकप्रतिनिधित्व करणं ही खऱ्या अर्थानं मोठी गोष्ट आहे. आणि निश्चितपणे ते गेल्यानं सर्वांच्या वरती शोककळा पसरली. आमचे तर अतिशय ऋणानुबंध होते. वेळोवेळी माझ्यापेक्षा ते मोठेही होते, सिनियरही होते आणि सातत्यानं त्यांचं मला मार्गदर्शनही लाभलं. असे एक थोर आणि सर्वांना हवे हवेसं व्यक्तिमत्व. सकाळी 6 वाजल्यापासून 18-18 तास लोकांच्या सेवेत, कधीही दुसऱ्या रिंगला फोन उचलून प्रत्युत्तर देणारे हे व्यक्तिमत्व होतं. एवढ्या आजारामध्ये देखील त्यांनी सर्वांना अटेंड केलं, सर्वांना पाहिलं. आता दुष्काळ, पूर आला तर पुरामध्ये देखील लोकांच्या मदतीला धावून जाण्याची भूमिका त्यांनी स्वतः पुरामध्ये केली. काल देखील एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये विखे पाटलांनी जो सार्वजनिक सांप्रदायिक कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये देखील उपस्थित होते. सातत्यानं 24 तास लोकांच्या मध्ये राहणं, लोकांच्या कशी समरस होणं आणि दुःख जाणून घेणं आणि तुमच्या दुःखावरती विरजण टाकणं, त्यांना समाधानाचं वातावरण करणं, अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व हरपलेलं आहे. त्यामुळं आम्हा सर्वांना दुःख आहेच आहे. मतदारसंघ, जिल्हा आणि राज्यातल्या लोकांना देखील असं एक व्यक्तिमत्व हरपलं त्याचं मनापासून दुःख आहे. असं कर्डिले साहेबांच्या माध्यमातून असं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही आणि त्याची उणीव नेहमी करता आमच्या आयुष्यामध्ये भासेल अशी भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो.
आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज दुःखद निधन झालं. अचानक झालेल्या घटनेमुळे आम्हाला सगळ्यांना धक्का बसलाय. आम्ही कालच दोघ आम्ही खरं बरोबर होतो. आदरणीय पंडित गणपती मिश्राजींच्या कार्यक्रमानिमित्तानं एकत्र भोजन घेतलं. नेहमीच सारख्या कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येणं, हा शिवाजीराव एक अतिशय हसतमुख व्यक्तिमत्व होतं. त्याच्यापेक्षाही अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये त्यांनी आपल्या स्वतःचा एक वेगळी ओळख निर्माण केली होती जिल्ह्यामध्ये. राज्याचे माजी राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. पराभव झाला तरी खचून न जाता त्यांनी अविरतपणे आपलं काम समाजाकरता, लोकांसाठी सुरू ठेवलंय. एक लोकाभिमुख नेता म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम सर्वांच्या आदर्श स्मरणात आहे. या 2-3 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जे निर्णय केले ते मला वाटतं राज्य सरकारच्या निर्णयापेक्षा पुढे जाऊन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची त्यांची भूमिका राहिली. असे एक अतिशय कर्तृत्व संपन्न आणि चांगला सहकारी, माझे मित्र, आमच्या कुटुंबामध्ये घटवले शिवाजीराव. ते जाण्याचा तीव्र दुःख आमच्या सगळ्यांना आहे. मी त्यांना अहिल्यानगरचा पालकमंत्री म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.